महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. विधानसभेसाठी निवडणूक विभाग सज्ज. विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी जिल्ह्यातील 12 मतदारसंघासाठी आवश्यक उपाययोजना पूर्ण करण्यात जिल्हा निवडणूक विभाग व्यस्त आहे. जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीसाठी 29,000 कर्मचाऱ्यांचा डाटा सज्ज ठेवला आहे. निवडणूक प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या घटकांचे प्रशिक्षण आजपासून सुरू करण्यात आले आहे. आता निवडणूक विभाग मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक असणाऱ्या मनुष्यबळाची जुळवाजुळव करून ठेवली आहे. विधानसभेच्या 12 जागांसाठी साधारणपणे 18 ते 19 हजार कर्मचाऱ्यांची आवश्यकता असून 10% राखीव असे 20 ते 21 हजार कर्मचाऱ्यांची निवडणुकीसाठी नेमणूक करण्यात येणार आहे. सोमवारी दिनांक 30 सप्टेंबरला MCMC team म्हणजेच 12 नोडल अधिकारी व 80 मीडिया प्रमुख, माध्यम प्रतिनिधी यांना जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर किरण मोघे, उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे, लेखा अधिकारी रमेश कासार प्रशिक्षण देणार आहेत. 4 ऑक्टोबरला विधानसभा निहाय 48 व जिल्हास्तरीय 17 खर्च अधिकारी अशा 62 कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण होणार आहे. ITI ऑफिसरचे 7 ऑक्टोबरला प्रशिक्षण होणार आहे. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.